मी सर्वप्रथम हा व्हिडिओ आता बघितला असेल. हा व्हिडिओ आहे 253 सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांचा. आज जे राज्यात बरेच जण बोलतात शेतकरी कामगार पक्ष संपला, शेतकरी कामगार संपला, जे संपला बोलतात ना त्यांनी एकदा सांगोला तालुक्यातील मतदारांशी जाऊन एकदा चर्चा करा आणि ती शेतकरी कामगार पक्षाबद्दल त्यांचा असलेलं प्रेम आणि उत्साह किती वर्षांचा आहे. एक पिढी गेली, दुसरी पिढी गेली, तिसरी पिढी गेली आणि आता चौथी पिढी शेतकरी कामगार पक्षाची मतदार आहे. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख महाराष्ट्राच्या राजकारणातील एकमेव नेते, ते धनगर समाजाचे आहेत. सांगोला विधानसभा मतदारसंघातून त्यांनी तब्बल एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, चारदा नव्हे, तब्बल 11 वेळा विधानसभेत विजय मिळवला. म्हणजे जवळपास तब्बल 55 वर्ष सांगोला तालुक्यावर अधिराज्य त्यांनी गाजवलेलं आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा त्यांनी डौलाने फडकवला आहे. एकच पक्ष, एकच झेंडा आणि एकच मतदारसंघ अशी ग्रीनिज बुकात नोंद असलेले स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख यांचे हे कट्टर कार्यकर्ते आहेत. हे आता तुम्ही जे आता मी अगोदर व्हिडिओ दाखवला होता त्यात ते बघितलं असेल तर ते 2024च्या विधानसभा निवडणुकीतील आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत ती शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे कार्यकर्ते यांच्या उमेदवारीच्या प्रचाराचा वेळेचा तो व्हिडिओ आहे. असे सांगोला तालुक्यात आल्यानंतर बरेच कट्टर कार्यकर्ते आणि अगदी थोडक्यात त्यांच्या शेतकरी कामगार पक्ष हा रक्तात भिडलेला आहे. इथे शेकाप संपला म्हणणारे कोणी नाही आहेत आणि शेकाप संपला म्हणणाऱ्यांनी जरूर एकदा सांगोला तालुक्यात यावं आणि विचार करून बघावं आणि तिथल्या कार्यकर्त्यांना आणि तिथल्या मतदारांना विचारावं. मी सांगितलं ना अगोदर पण, एकदा नव्हे एका पिढीकडून नव्हे, दुसऱ्या पिढीकडून नव्हे, तिसऱ्या पिढीकडून नव्हे, चौथी पिढी ही शेतकरी कामगार पक्षाची मतदार त्यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत केलेला आहे. म्हणजे आजा नातू पंजाबापासून मतदान करत आलेली शेकापला लोक आहेत जवळपास 70 वर्षापूर्वीपासून. हे ते 2014च्या निवडणुकीत सुद्धा मी सुद्धा स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांना मतदान केलेलं आहे. त्यांचं खटारा चिन्ह होतं. परत 2019ला त्यांचे दुसरे नातू त्यांचे नातू डॉक्टर अनिकेत भैया देशमुख हे विधानसभा निवडणुकीत होते. त्यावेळी त्यांचं खटारा चिन्ह होतं, पण त्यांचं काही अल्पशा मताने पराभव झाला, 768 मता. पण शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते 2019च्या पराभवानंतर खचले नाहीत. त्यांनी 5 वर्ष असं घरोघरी पोचून नियोजन केलं आणि 2024च्या निवडणुकीत डॉक्टर अनिकेत भैया देशमुख यांच्या पराभवाचा बदला त्यांनी घेतला. 2024च्या निवडणुकीत त्यांनी भाई गणपतराव देशमुख यांचे नातू दुसरे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आता सध्या ते आमदार आहेत सांगोला विधानसभा मतदारसंघाचे, त्यांच्या उमेदवारी त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि इथून त्यांचा विजयी झाला. शेतकरी कामगार पक्षाचा इथून सांगोल तालुक्यातून तब्बल 25,000 मतांनी विजय झाला. शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे जवळपास सुरुवातीपासूनच आघाडीवर होते. त्यांनी काय झाडी काय डोंगर फेमस शहाजी बापू यांचा पराभव केलेला आहे 25,000 मताधिक्याने. एकदा जरूर शेतकरी कामगार पक्ष संपला म्हणणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे आणि <clears throat> त्यांनी एकदा जरूर सांगोलमध्ये येऊन बघावे शेकापची काय ताकद आहे.